नेत्रदान पंधरवडा समारोप व प्रमाणपत्र वितरण समारंभ उत्साहात संपन्न. सोलापूर जिल्हा अंधत्व नियंत्रण समितीच्या वतीने आयोजित नेत्रदान पंधरवडा व गणपती महोत्सवाच्या अनुषंगाने नेत्रदानाबद्दल जनजागृती करण्यासाठी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये चित्रकला, वक्तृत्व, स्लोगन, पोस्टर प्रदर्शन आणि निबंध स्पर्धाचा समावेश होता. नेत्रदानाबद्दलच्या गैरसमजावर प्रकाश टाकत जनसामान्यामध्ये नेत्रदान महत्त्वाचे पोहोचवणे हा यामागील उद्देश होता. नेत्रदानाचे महत्त्व पोहोचवणे हा यामागील उद्देश होता. प्रमाणपत्र वितरण समारंभ जिल्हा रुग्णालय सोलापूर येथे संपन्न झाला. विजेत्या विद्यार्थ्यांना माननीय जिल्हाधिकारी शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने यांच्या हस्ते प्रमाणपत्रे, ट्रॉफी आणि बक्षिसे प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाच्या वेळी रहिवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुलकर्णी, डॉक्टर क्षीरसागर, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर नवीन जीवने, डॉक्टर गणेश इंदुरकर आणि मेट्रन विजयलक्ष्मी बेले उपस्थित होते. यावेळी विविध मंडळ आणि स्वयंसेवी संस्थांचा सन्मान देखील करण्यात आला. नेत्र समुपदेशक विकास लिंगराज यांनी कार्यक्रमाचे नियोजन आणि सूत्रसंचालन केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी वर्षा नीली, सोफिया कोल्लूर, भोसले सिस्टर, सोनाली रोटले आणि इतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेमुळे नेत्रदानाबद्दल अधिक जनजागृती होण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
या कार्यासाठी महाविद्यालयाच्या वतीने मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद सर. अजून कोणाला काही बोलायचं? आपण शिक्षण महाविद्यालय तसंच शिक्षणशास्त्र विभागात विद्यापीठ वेगवेगळ्या वर्गाचा भावी शिक्षक आहे. पन्नास कोटीचा स्पर्धा झालेली आहे. म्हणजे आपल्या नेत्रदान विषय जो आहे पुढं.